घरफोडी करणारा आरोपी जेरबंद, एक गुन्हा उघड. मिरज शहर पोलिसांची कारवाई. जयहिंद हॉटेलजवळ मोबीटेक मोबाईल शॉपी या दुकानामध्ये 31 डिसेंबर रोजी रात्री चोरी झाल्याची फिर्याद 1 जानेवारी 2025 रोजी सकाळी मिरज शहर पोलीस ठाणेमध्ये दुकान मालक यांनी दिली होती. दुकानाचे वरील छताचे POP फोडून दुकानात प्रवेश करून दुकानातील दोन जुने वापरले जाणारे मोबाईल फोन व रोख रक्कम 70,000 रुपये असा एकूण 84,000चा मुद्देमाल चोरीस गेला होता.
चोरीची फिर्याद आल्यानंतर मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर गुन्हे प्रकटीकरण पथक हे आरोपीचा शोध घेत होते. त्यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सिद्धार्थ चौक येथे एक इसम संशयितरित्या फिरत आहे. त्यानुसार सिद्धार्थ चौक परिसरात जाऊन पाहणी केली असता सुनील मारुती धुमाळ वय 18 राहणार वांढरे कॉर्नर म्हैसाळ रोड चौगलेमळा झोपडपट्टी मिरज याला ताब्यात घेतलं. त्याची अंगझडती घेतल्यानंतर त्याच्या खिशातून 2 मोबाईल व इतर 2 मोबाईल असा एकूण 91,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. तसेच या आरोपीने मोबीटेक मोबाईल शॉपी फोडली असल्याची कबुली दिली. त्यानुसार त्याला मिरज शहर पोलिसांनी अटक केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.